या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. विदा सावरकर प्रतिष्ठान आणि जय संतोषी माता गोशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारपासून कर्णिकनगर येथील वल्याळ मैदानावर तिरुपती तिरुमला बालाजी मंदिरातील धार्मिक कार्यक्रमांचे प्रमुख चागंटी कोटेश्वर राव यांचे श्रीमाता देवी वैभव या विषयावर तीन दिवसीय प्रवाशांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन चागंटी कोटेश्वर राव यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागताध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि आरतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक डॉक्टर राजेंद्र प्रसाद गाजुल यांच्यासह स्वागत समितीचे अध्यक्ष गणेश बुधारम, उद्योजक मुरलीधर अरकाल, भूपती कमटम, डॉक्टर श्रीकांत माकम, गोवर्धन कमटम, हरिदास पोटाबत्ती, श्रीनिवास दोंतुल, विजय उडता, सिद्धराम कोनापुरे, डॉक्टर प्रभाकर गुंडू, माधवी अंदे, सुमन बिल्ला, वज्रेश्वरी गाजुल, कल्पना अर्शनपल्ली, पुष्पलता गाजुल, माधवी मॅकल या समिती सदस्यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचं पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुल यांनी केलं, तर सूत्रसंचालन सौ रेणुका बुधारम यांनी केलं. प्रारंभी कार्यक्रमासाठी तिरुपती येथून आलेले डॉक्टर चागंटी कोटेश्वर राव यांचं स्वागत समितीचे स्वागत अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या हस्ते त्यांचं पुणेरी पगडी आणि पुष्पहार घालून करण्यात आलं. यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे यांच्या सौभाग्यवती तसेच डॉक्टर सौ राधिका चिलका, सौ मोनिका देवेंद्र कोटे यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी डॉक्टर चागंटी कोटेश्वरराव यांनी श्रीमाता देवी वैभवमच्या महती तेलुगूतून सांगताना देवी मातेच्या आई स्वरूपाची महतीविषयी प्रकाश टाकताना म्हणाले, आई हीच ईश्वराचे दुसरं रूप आहे. मनुष्य किती मोठा झाला तरी त्याला मातृ ऋणातून कधी मुक्ती मिळणार नाही. शास्त्रात सुद्धा आईलाच पहिला पूजलाय असं सांगत आईची महती त्यांनी विविध रंग अंगातून प्रकट केली. रविवारी या श्रीदेवी मातेच्या वैभवमबाबत दुसऱ्या दिवशी महती सांगणार आहे. सोमवारी सायंकाळी या प्रवचनाचा शेवटचा दिवस आहे. शनिवारी झालेल्या या कार्यक्रमाला श्रोत्यांनी प्रचंड गर्दी केली होती. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.